दहा वीस नाही तर जवळपास एका एका झाडाला पन्नास ते साठ डाळिंब. मात्र काबाड कष्ट करून पिकवलेल्या या डाळिंबांना आज कवडीमोल भावाने विकण्याची वेळ संगमनेर तालुक्यात असणाऱ्या आंबे खालसा येथील बाळासाहेब ढोले यांच्यासह डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांवर आली आहे. त्यामुळे डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचं पुरतं कंबरडं मोडलंय. ढोले यांनी दोन एकर क्षेत्रात सेंद्रिय डाळिंबाची बाग पिकवली आहे. त्यासाठी ढोले यांचा मोठ्या प्रमाणात खर्च देखील झालाय. पाण्याची कमतरता असतानाही त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने डाळिंबाची ही बाग जोपासली आहे. आज एका झाडाला दहा वीस नव्हे तर तब्बल पन्नास ते साठ डाळिंब लागलेली आहेत. संपूर्ण झाडे डाळिंबांनी लधाडली गेली आहेत. त्यामुळे अनेक डाळिंब उत्पादक शेतकरी ही बाग पाहण्यासाठी ढोले यांच्या डाळिंब बागेला भेट देतात आणि त्यांनी एवढं चांगलं उत्पन्न घेण्यासाठी कोणती खते तसेच औषधे वापरली ही सर्व माहिती हे शेतकरी ढोले यांच्याकडून घेतात. ढोले देखील या शेतकऱ्यांना माहिती देत योग्य मार्गदर्शन करतात. मात्र आता डाळिंबांना म्हणावा तसा बाजारभाव नसल्याने ढोले यांच्यासह इतर डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी डोक्यालाच हात लावलाय. सध्या ढोले यांचे डाळिंब तोडण्यासाठी आले आहेत, पण बाजारभाव नसल्याने अद्यापही त्यांनी डाळिंब तोडलेली नाहीत. डाळिंब बागेसाठी ढोले यांचा मोठा खर्च झालाय, पण आता झालेला खर्चही वसूल होतो की नाही असा प्रश्न ढोले यांच्या समोर निर्माण झालाय.
मी बाळासाहेब निवृत्ती ढोले, राहणार आंबी खालसा. ही माझी जी डाळिंबाची बाग आहे ही दोन एकराची असून तिचं ती दोन दोन वर्षाची आहे. या भीषण दुष्काळामध्ये ही बाग मी खूप मेहनतीनं या ठिकाणी जगवली आणि हे डाळिंब पिकवले, परंतु यावर्षी दुष्काळाची भीषण परिस्थिती असून सुद्धा आणि मालालाही कोणत्या प्र प्रकारचा या ठिकाणी या डाळिंबाला बाजार नाही, बाजारभाव नाही. जवळजवळ या बागेसाठी दोन दोन अडीच लाख रुपये खर्च झालेला आहे, परंतु या डाळिंबाच्या बागातून तेवढाही उत्पन्न निघतं का नाही याची शंका आहे.
सागर मारुती गाडेकर, राहणार आंबी खालसा. माझे शिक्षण बारावी झाले आहे. बारावी शिक्षण झाल्यानंतर माझे मी शेतीकडे वळालो. शेती शेतीला या दुष्काळ परिस्थितीमुळे पा पाणी टंचाई असल्यामुळे मी माझी बाग चांगल्या प्रकारे फुलवली आहे. त्यानंतर त्याला शेतीमालाला बाजारभाव पण नाही बाजारभाव पण नाही आणि एवढी प्रकारे चांगल्या प्रकारे शिकवली. यानंतर कर्ज दोन अडीच लाख रुपये खर्च करूनही शेतीमालाला बाजारभाव नाही. या कर्ज कर्जबाजारी होण्याचे चिन्ह दिसतात असे मला.
त्यातच यावर्षी भीषण दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली असल्याने संगमनेर तालुक्यातील आंबी खालसा गावासह घारगाव, बोरबन, अकलापूर, साकूर, बोटा आदी गावांमधील डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी डाळिंब बागेसाठी लाखो रुपये खर्च केलेत, तर काही शेतकऱ्यांनी टँकरचे पाणी विकत घेऊन या बागा जगवल्या आहेत. मात्र बाजारभाव नसल्याने सर्वच डाळिंब उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहेत. डाळिंबच काय पण इतर कोणत्याही शेतीमालाला म्हणावा तसा बाजारभाव नसल्याने सर्वसामान्य शेतकरी सर्व बाजूंनी मोठ्या संकटात सापडलाय. त्यामुळे इकडे आड तिकडे विहीर अशी दयनीय अवस्था या शेतकऱ्यांची झाली आहे. मोठ्या अपेक्षेने पिकवलेल्या डाळिंबांना कवडीमोल भावही मिळत नसल्याने हताश झालेले बाळासाहेब ढोले हे देखील त्यातीलच एक शेतकरी. प्रतिनिधी नवनाथ गाडेकर, MY NEWS, संगमनेर.